मित्रांनो, आपलं पहिलीच तंदुरी दोन यांची झालेली आहे. चला काढून घेऊया. बघा मस्त झणझणीत झाली. श्राव्याला टेस्ट करायला देऊया. मांस पण बघा मित्रांनो एकदम शिजलाय आणि कशी खाते बघा आता. आणि तिलाच विचारू आपण कशी लागते तंदुरी. खाऊन बघ कशी लागली आणि कशी लागली सांग, सांग तिकडं.
मस्त मस्त.
चला चला मित्रांनो, आता आपण खाल्यानंतर भेटू.
चला
हे बघा मित्रांनो, खाऊन खाऊन तंदुरीचा भुस्सा बनवला. आणि हे बघा चारही तंदुरी खाऊन टाकले. श्राव्यानी जवळजवळ तीन खाले असतील आणि मी एक. चला नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि आपण आलोय तल्यावर तंदुरी बनवायला. मित्रांनो, तल्यातूनच कटले काढले, चिलापी कटले आणि त्याची आज आपण तंदुरी बनवणार आहे. चार कटले काढलेत. चला व्हिडिओला करूया सुरुवात. पहिला आपण केलीचा पान घेत आहोत, धुवून घेऊ आणि नंतर मग कटल्यांना मीठ मसाला लावून घेऊ. चला हे बघा केलीचा पान आणलाय. चला पहिला धुवून घेऊ. आज कटला तंदुरी हे बघा, चार कटले मस्तपैकी आपण काढले आणि साफ करून घेतलं. साफ पण एकदम भारी आहे बघा, मस्तपैकी असं साफ करून आणि अशा खाचा पाडून घ्यायच्या, म्हणजे मीठ मसाला पण आपला पूर्ण आतमध्ये जाईल. चला पान तर धुवून घेतला पहिला, राहू दे. चला आपला मित्रांनो घरगुती मसाला हा बघा. मित्रांनो हा मसाला, त्यात आपण मीठ घेत आहोत. शाहू काय घ्यायचा
मीठ
सांग. मीठ घेतलाय मस्तपैकी,
मीठ येतं मस्त वाटतं ते.
झणझणीत तिखट झाला पाहिजे.
तिथं
थोडा अजून आपण मसाला घेऊ, असं आपल्याला झणझणीत लागला पाहिजे तंदुरी, कटला तंदुरी. आणि थोडासा त्याच्यावर तेल टाकायचा मित्रांनो. हा काय वाटला
तेल
तेल, आणि मस्त मिक्स करून घ्यायचा. काय शाहू करता
मीठ तळून मस्त हे वाटतं.
घेवायचा. आणि आता आपण लावायचा कशाला, चिलापी कटलेला. हा बघा, हे बघा मस्तपैकी लावून घेऊ.
शाहू कशी खाशील तू? न्याम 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 खाशील. पूर्ण आतमध्ये पण आपण पूर्ण भरून घेऊ मसाला. तर हे खाच आहेत ना त्यांना भरून घ्यायचा, एक नंबर लागतं. आणि कटला तंदूर ना तर कधी पण बनवून बघा. दोन झाले आपला तिसरा, एकच नंबर राहील. पीस पण चांगलं मोठं मिळालं मित्रांनो आज. मस्त साफ करून घेतला आणि आपण सुरुवात केली बघा. हा बघ असला आहे, त्याचा आपण डोका नाही घेतला, डोका टाकला आपण रस्स्याला. मस्तपैकी आपलं चार पीस तयार झाले बघा. हे बघा मित्रांनो, चार आपलं चिलापी. चला तर आपण चूल पेटून घेऊ आणि तंदुरीला सुरुवात. जसं चल शाहू. मित्रांनो लगेच आपण हे बघा इथं तंदुरी करून टाकू.
शो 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 बेट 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 शो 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 बेट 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 शो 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 शो
आपला लिंबू आहे बघा आपलं पीस, ते राहू दे. माचीस घेऊन आपण मस्त पेटू. पण पेटवलेली बघूया आहे काय
माचीस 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 नाही
मित्रांनो, लगेच पेटेल बघा.
तुला बनवायची माचीस नाही.
लगेच आपली चूल पेटून घेऊ.
मग शू शू पप्पा हा पण द्यायला बट पा
हे आहे तू हे बघ
का पप्पा
मित्रांनो, मस्त आता काट्या लावून घेऊ.
अप्पा काय
चला मित्रांनो, हे बघा मस्त पेटलंय. तर काट्या टाकून घेऊ.
मम्मा मम्मा इथं
ठेवू. आप्पा बघ कुठं गेलं, काय करतान?
डाली डाली जातात
तंदुरी खाशील काय नाही तू?
हाय मस्त पडी आवडतो आवडतो आवडतो.
नाही आवडत ना तुला तंदुरी? नाही आवडत, थोडी थोडी नाही आवडत वाटतं.
मित्रांनो माझ्या अलिबागला
हां, शाहूचा अलिबाग करा. तर तिथंच बसून राहा, मुंगी चावल.
जाऊ
कट्टा घेऊन
पप्पा ही वाली नाही.
वली नाही ना? हा चालेल,
ही बघ. पप्पा दे बाप्पा ना मी दिला ती सुट्टी आहे ना. पान पण दे ते ते पप्पा हा हा पण ताटाला.
दे तो पण टाकतो.
Thank you मला.
Thank you Shahu. शाहूला बघ तंदुरी खायला काय. हे बघा जाली घेताव मस्त.
मी
आता जाली गरम झाल्यानंतर आपण चिलापी आणि लिंबू आहे, लिंबू आपण वरती टाकू जालीवर ठेवल्यानंतर. कट करून घेते. बघा आपला घरचा लिंबू मित्रांनो, त्या लिंबीवरचा. चला ठेवून घेऊया दोन पहिला, जास्त राहणार नाही, दोनच राहतील. हे बघा सर हालत तंदुरी मित्रांनो. चला तुम्हाला दाखवता आता थोडा वेळ पलटी करताने. चला शाहूला विचारूया कशी तंदुरी खाईल. शाहू तंदुरी कशी खाशील सांग,
मस्त आहे. ना ना ना
मोबाईलमध्ये सांग कशी खाशील.
ना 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 ना
खावायला या तुम्ही पण सांग
खावाला या तुम्ही पण
आणि लाईक करा.
याई त्याला.
हे बघा मित्रांनो कसं आपली तंदुरी तयार होईल चालली एक साईड झणझणीत ती पण लगेच टाइम नाही जाय मित्रांनो. चिलापी तंदुरी बोलला म्हणजे लगेच, आणि कोंबडी तंदुरी बनवायला आलो भरपूर टाइम जातं आणि टेस्ट पण नाही मित्रांनो. आणि चिलापी तंदुरी खाशीव ना तर परत परत बनवत राहशील तुम्ही. हे बघा काय दिसते आणि वास काय सुटला मित्रांनो, लाल भडक आणि माल कडक मित्रांनो. बघा शाहू सांग तंदुरी कशी लागतं,
तंदुरी मस्त येतो.
एकदा तरी बनवून खा.
एकदा पण म्हणून खा.
तू काय बोलतस?
मित्रांनो त्याला याई त्याला
तंदुरी खायला या सांगते ना,
तंदुरी खायला या.
तुम्हाला जर आवडली तर
आवडली तर पचास उद्या.
हा.
चिलापी तटला.
चिलापी तत्वालो. पप्पा
काय हा
झाली ये पप्पा झाली.
चांगलीच झाली नाही. ओके मित्रांनो, बघा आताच पलटी करून घेतलं आणि दिसते पण बघा परफेक्ट झाले मित्रांनो. आता आपण थोडा लिंब सोडू त्याच्यावर.
शाळी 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 त्याला
हा बघा लिंब घेतलाय, तो लिंब त्याच्यावर सोडू मस्तपैकी.
मित्रांनो
तर लिंब सोडल्यानंतर खायला पण टेस्ट एवढी येते ना भारी, एकदम डेंजर टेस्ट.
मित्रांनो मदत पण देवाचा.
आणि शाहूला विचारा, शाहूला विचार बघ काय कसं लागतं चिलापी.
मित्रांनो मदत पण देवाचा.
आणि व्हिडिओ बघा
विदवदा मित्रांनो या न या इतला या आयतान
आणि व्हिडिओला लाईक करा. पचास.
मी अलिबागला पचास.
हे बघा मित्रांनो, आपलं पहिलीच तंदुरी दोन यांची झालेली आहे. चला काढून घेऊया. बघा मस्त झणझणीत झाली. आणि आता दोन टाकून घेऊ परत, दुसरे दोन. हे बघा एकच नंबर. पटकन मित्रांनो, टाइमच नाही. बघा कसले झाले आपली तंदुरी.
मी म्हातारी आहे. असं चप्पल म्हातारा
हातवरती शाहू.
मी
तर हे बघा लगेच आपला दुसरा सट पण तयार.
तुझ्यापेक्षा.
पलटी करायला आता लगेच पलटी करून घेऊ, पलटी करून घेऊया. झणझणीत मित्रांनो, हात भाजते ना, डेंजर बिग साईज मित्रांनो. मस्त आपला तंदुरी, चिकन तंदुरी पेक्षा मित्रांनो कटला तंदुरी खाऊन बघा, परत परत बनवत राहशील तुम्ही. एकदम डेंजर मित्रांनो, भयानक. बघा कसला दिसते बघा, डेंजर. मित्रांनो एकदा तरी बनवून खा तुम्ही तंदुरी. लिंबू मारूया वरून. लिंबू मारल्यान मित्रांनो एवढी टेस्ट येते ना, डेंजर. तलाव बनवण्याची मित्रांनो एवढी टेस्ट आहे ना कटल्याला, एकदम भयानक.
आणि आपली आता तंदुरी पण तयार. चला आता आपण जाऊ खायला. हे बघा, दोन तर आपले झालेत आणि इकडे दोन ठेवलेत. हे बघा, चुलीवर दोन ठेवलेत. आणि बहुतेक बहुतेक मित्रांनो आता होईत आले आपले. किती जाम खाशील? मित्रांना बोलव आपले खायला.
एवढे मित्रांनो खायला या.
तंदुरी तयार झाली. सांग, लपू नकोस. लपतोस कशाला तू? तुला बोलवतो ना ते बघ, विचारताना खावला येऊ काय सांगते ना. सुशी दिदी ती बघ. आणि वेदांत दादा बोलते खावायला येऊ काय. हाय तेव्हा फोनवर त्याला सांग लवकर खायला ये, दिसायची नाही. झाला बघ आपला. नाही व्हिडिओ बनवतोय. बघा मित्रांनो, आपले तयार तंदुरी. चला घेऊन जाऊया. एकच नंबर मित्रांनो. चला या जाऊया. तर एवढी टेस्ट आहे ना या कटल्याला. बसून घे शाहू, इथे या, बस या आणि खाऊन बघ. ए शाहू. मित्रांनो, आता आपली तंदुरी तयार झाली बघा, चार तंदुरी. आणि श्राव्याला टेस्ट करायला देऊ ते.
पताता है त्याच्यान पताता है पता याच्यान
गार करू दे. नाही काटा नाही. हा नाही, मी काटा काढून देते तुला. हे बघा मित्रांनो, आपण श्राव्याला टेस्ट करायला देऊया. मांस पण बघा मित्रांनो एकदम शिजलाय. आणि कशी खाते बघा आता. आणि तिलाच विचारू आपण कशी लागते तंदुरी. खाऊन बघ कशी लागली आणि कशी लागली सांग,
मस्त मस्त.
सांग तिकडं.
पचास.
चल घे पटापट खा, बघ मस्त लागते ना. हा घे. हे बघा काय खाण्याची टेस्ट बघा त्याची. ती आता ऐकायचीच नाही मित्रांनो. गरम आहे थांब. खा खा खा, मस्त बघ कसं लागते सांगते ना.
मस्त.
ते विचारतात कशी लागतंय,
पचास.
कशी लागतंय. सुशुदीला बोल खावाला ये,
ठेवायला या.
सांग, बोलो बोलो लवकर खावाला बोलो. सगळ्यांना सांग मित्रांना खावाला या मित्रांनो.
तर हे बघा, एकच नंबर शिजलाय मित्रांनो, एक नंबर लागतंय. तुम्ही एकदा तरी करून बघा कटला तंदुरी मित्रांनो, एवढी टेस्ट आहे ना.
पप्पा, जाम झाला माझा.
एक नंबर लागते मित्रांनो, भारी. एवढी आपली कोंबडी नाही लागणार एवढी कटला तंदुरी भारी लागते. शेव कशी लागते बघ.
मस्त.
चला
चला.
चला मित्रांनो, आता आपण खाल्यानंतर भेटू. पटापट पहिला खाऊन घेऊया, नाहीतर गार होईल. नंतर आपण भेटू. चला, थोड्या टायमात भेटू आपण, दहा पंधरा मिनिटात. हे बघा मित्रांनो, खाऊन खाऊन तंदुरीचा भुस्सा बनवला. आणि हे बघा, चारी तंदुरी खाऊन टाकले. श्राव्यानी जवळजवळ तीन खाले असतील आणि मी एक. चला चला मित्रांनो, आपली तंदुरी खाऊन झाली, एकच नंबर लागली. चला, व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.